नमस्कार, आपण पाहतात RT news 24 HD. मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड. गिरीश भाऊ देशमुख गोरठेकर इंग्लिश स्कूल उमरी संलग्नित विद्याभारती ज्युनियर कॉलेज सलग तिसऱ्या वर्षी दहावीचा 100% निकाल लागला असून महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या वतीने 2023 ते 2024 मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत परीक्षेत उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखत गिरीश भाऊ देशमुख गोरठेकर इंग्लिश स्कूल संलग्नित विद्याभारती ज्युनियर कॉलेजचे स्कूल अँड ज्युनियर कॉलेज उमरीचे एकूण 15 पैकी 15 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखत इयत्ता दहावीचे 100% निकाल लागला असून उमरी तालुक्यातून सर्व विद्यार्थी विशेष प्रवीण्यासह उत्तीर्ण होणारी ही एकमेव शाळा ठरली असून उमरी तालुक्यातून इंग्रजी शाळेतून प्रथम होण्याचा मान कुमारी अंकिता निवळे 91%, द्वितीय कुमारी सुप्रिया शिंदे 91%, तृतीय कुमारी नेहा जाधव 86.40 यांनी मिळवला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन शिक्षकांचे हार्दिक अभिनंदन. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम देशमुख तळेगावकर, प्राचार्य विश्वजित देशमुख तळेगावकर, मुख्याध्यापिका सौ स्वाती वच्चेवार मॅडम व उपप्राचार्य मोगल आवेज बेग यांनी केले व पुढील शैक्षणिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील ताज्या घडामोडीवर अपडेट राहण्यासाठी RT news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.